जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे मनाचे श्लोक यावर आपण चिंतन करत आहोत. यात चिंतनासाठी घेतलेला विषय म्हणजे सुख म्हणजे काय, सुखाची नेमकी व्याख्या काय आहे आणि या जगात सुखी कोण आहे. प्रत्येकाची आपली सुखाची एक व्याख्या असते. कोणासाठी पैसे म्हणजे सुख, कुणासाठी समाधान म्हणजे सुख, तर कुणासाठी जगण्यातला आनंद म्हणजे सुख. परंतु सुख, समाधान आणि आनंद सगळे एका माळेचे मणी. मग सुख म्हणजे नेमकं आहे तरी काय? सुखाची परिभाषा नेमकी कोणती आणि या जगामध्ये सुखी कोण आहे? तर यावर चिंतन करताना श्री समर्थ आपल्या भक्तांना उपदेश करताना म्हणतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधोनी पाहे, मनात वाचिरे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. श्री समर्थ काय म्हणतायत की जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधोनी पाहे. श्री समर्थांनी विचारी मनालाच जगातील सर्वात सुखी प्राणी कोण आहे हे शोध असे सांगितले आणि त्याप्रमाणे हे मन संपूर्ण सारासार विचार करून सुखी जीवाच्या शोधात निघाले असता वरपांगी सुखी दिसणारे सर्वच जीव मुळात कुठल्या ना कुठल्या तरी सुखाच्या शोधात आहेत. प्रत्येक मनुष्याला वाटत असतं की मी सोडून सर्वजण सुखी आहेत, परंतु या जगामध्ये प्रत्येक मनुष्याच्या जीवनात कोणतं ना कोणतं तरी दुःख असतं. मग तो श्रीमंत असो वा गरीब असो, प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतं आणि तो संपूर्ण आयुष्यभर सुखाच्या शोधासाठी प्रयत्न करत असतो. हे करत असताना अनेक जणांच्या मनात प्रश्न येतो की मी श्री समर्थांची भक्ती करतो, मी रामरायाची उपासना करतो, तरीसुद्धा माझ्या जीवनात का दुःख येतं, माझ्याच जीवनात का संकटे येतात?
तर यावर श्री समर्थ म्हणतात, मनात वाचिरे पूर्वसंचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. आपल्याला फक्त या जन्मीचं माहिती असतं, परंतु मागच्या जन्मी आपण कोणतं पाप केलंय, मागच्या जन्मी आपण कोणते वाईट कर्म केलेत की त्याचं आज आपल्याला फळ मिळतंय, याचा आपण विचार करू शकत नाही. अनेक लोक भगवंताची भक्ती करतात, भगवंताच्या मंदिरात जातात, श्री समर्थांची भक्ती करतात, परंतु त्यांच्यावरती संकट आलं की त्यांच्या मनामध्ये विकल्प तयार होतो आणि त्यांच्या मनात विचार येतो की मी समर्थांची उपासना करतोय तरीसुद्धा माझ्या जीवनात का दुःख येते? मी रोज त्या रामरायाचं दर्शन घेतो तरीसुद्धा माझ्यावरच का संकट येतं? तर आपलं पूर्वजन्मीचं म्हणजे जे संचित पुण्य किंवा पाप असतं त्याचं फळ आपल्याला आज मिळत असतं. यावर एक सुंदर दृष्टांत आहे की आपलं पूर्वजन्मीचं कर्म कसं आपल्याला दुःख देतं, यावर एका संतांनी अत्यंत सुंदर असा दृष्टांत दिलेला आहे. एक मांडव्य नावाचे एक मुनी होते आणि हे मुनी गावाबाहेर निर्जन ठिकाणी एका झोपडीत दिवसातील जास्तीत जास्त काळ ध्यानधारणेत घालवीत असतात. एकदा त्या गावातील राजाकडे चोरी झाली, परंतु चोर हातोहात पळाला. राजाने त्याच्या मागावर सेवक पाठवले आणि सांगितले की त्याला शोधून आणाच. परंतु चोर पण अत्यंत हुशार होता. चोर जबरदस्त निघाला. तो चोर पळता पळता मांडव्य मुनींच्या झोपडीच्या दारात गाठोडे टाकून पसार झाला. आता मुनींची स्वारी झोपडीसमोरील नदीकाठी उभे राहून तपश्चर्या करण्यात मग्न. त्या ठिकाणी राजाच्या सेवकांना मात्र वाटले की हा माणूस चोरी करून आता पकडले जाऊ नये म्हणून ध्यानाचे सोंग करून उभा आहे. शिवाय या विचाराला पुरावा देणारे घाटोडे होतेच. त्यांनी मुनींना धरले व शिव्यांचा भडीमार करून राजासमोर उभे केले. मूल्यवान दागिन्यांचे गाठोडे सुद्धा मिळाल्याने राजाने शिपायांना बक्षीस दिले व त्याला चोर समजून आणले आणलेल्या संन्याशाला सुळाची शिक्षा फरमावली. या एवढ्या सर्व नाट्यमय प्रसंगात मांडव्य मुनी मात्र एखाद्या मुक्याप्रमाणे व वेड्याप्रमाणे शांत होते.
त्यांना सुळी देऊन शिपाई परतले आणि दुसऱ्या दिवशी खरा चोर एका सावकाराकडे चोरी करताना पकडला गेला. त्याने आदल्या दिवशी राजवाड्यातही चोरी केल्याचे केवळ स्वतःचा अधिक मारा वाचावा म्हणून कबूल केले. राजाकडून मोठेपणा मिळवण्यासाठी सावकार त्या चोराला घेऊन राजाकडे आला. सर्व उलगडा होताच मग सुळी कोण गेला हे चोराकडून समजताच राजाला ब्रह्महत्या झाली ह्या विचाराने घाम फुटला. राजा विचार करू लागला. स्मशानात जाऊन पहावे म्हणून राजा स्वतः सुळी दिलेल्या ठिकाणी आला. त्याच्या सुदैवाने मांडव्य मुनी जिवंत होते. त्यांना सुळावरून बाजूला ओढण्यात आले, परंतु सुळ्याचे टोक त्यांच्या पोटात अडकले आणि ते तसेच राहिले. त्या मुनींना सुळापासून दूर करताच राजा त्यांच्या पायावर पडून चुकीबद्दल क्षमा मागू लागला. परंतु त्याच्याशी एक अक्षरही न बोलता दक्षिणेकडे तोंड करून मांडव्य मुनी चालू लागले. चालत चालत ते सरळ यमाच्या दारात उभे राहिले. त्यांना पाहून यमराज आपल्या आसनावरून उतरून आश्चर्यानं यावं यावं मुनिराज यावं असं म्हणत त्यांच्याजवळ पोहोचले. परंतु थोड्याशा कठोर स्वरातच मुनी त्यांना म्हणाले, यमराज, मी तुमचे आतिथ्य स्वीकारण्यास आलो नसून एक जाब विचारण्यास या ठिकाणी आलो आहे. जनसंपर्कातून लांब राहून धर्मनीतीचे जीवन जगत ध्यानधारणा करणाऱ्या मला मी जगामधील सुखी सर्वसुखी माणूस समजत होतो. असे असता काया वाचा मने लहानपणापासून कुठलाही अपराध न करता सुद्धा मजवर चोरीचा नाहक आरोप का केला आणि मला सुळाची शिक्षा का मिळाली हे मला सांगा. आपल्या राज्यकारभारात अंधाधुंदी आहे. आज माझ्यावरती अन्याय झाला. त्यावर यमराज नम्रतेने म्हणाले, मुनिवर्य, नाहक शिक्षा आपणास मिळणार नाही. आपला नक्कीच काहीतरी तसा अपराध घडला असणार. एवढे म्हणून त्यांच्या या जन्माची आणि मागील जन्माची सुद्धा चाळणी केली आणि त्यामध्ये मागील जन्मी ते सात वर्षाचे असताना फुलपाखरे पकडून त्यांच्या अंगावर काटकी टोचण्याचा खेळ खेळत असत असे आढळून आले व म्हणूनच कर्माला फळ या नात्याने मांडव्य मुनींना सुळाचे फळ आपण जगातील सर्वात सुखी माणूस आहोत हा भ्रम असताना मिळाले होते. कारण की त्यांनी लहानपणी फुलपाखरावरती काड्या टोचल्या आणि त्यामध्ये त्या फुलपाखराला जे कष्ट झाले त्याची परतफेड म्हणून मांडव्य मुनींना या जन्मी सुळावर चढावे लागले. हे सर्व ऐकून मांडव्य मुनी शांतपणे म्हणाले, यमराज, आपल्या बोलण्यावर विचार केला असता देहा अहंकार पूर्ण नष्ट झाल्याशिवाय कोणताही जीव ज्ञानी होऊ शकत नाही आणि सुखीही होऊ शकत नाही, हे माझ्या मनाला पटले. तरीही मी आपणास सांगू इच्छितो की नियमाचे पालन तारतम्य बाळगून करावयाचे असते. सात वर्षाच्या मुलाला काय कळते? ठीक आहे, जे झाले ते झाले, परंतु आपल्यालाही बुद्धी असून तारतम्य बाळगता आले नाही म्हणून मी शाप देतो की द्वापार युगात ज्ञानी असूनही राजघराण्यात जन्मूनही आपणास राजवाड्याबाहेरच दासीपुत्र म्हणून जगावे लागेल आणि यापुढे आठ वर्षापर्यंतच्या मुलाला जन्मदात्रीच त्याच्या कर्माला जबाबदार राहील. एवढे बोलून ते तरातरा निघून गेले. सत्याचा शोध घेण्यासाठी यमराज द्वापार युगात विदुर म्हणून जन्माला आले आणि धृतराष्ट्र पंडूचे भाऊ असून सुद्धा दासीपुत्र ठरले. तात्पर्य एवढंच की आजचं सुखदुःख हे मागील कर्माचे फळ असते. जोपर्यंत आपला देह अहंकार सुटत नाही तोपर्यंत कुठलाही जीव सुखी करणे शक्य नाही. आणि म्हणून समर्थ म्हणतायत की तुम्ही तुमच्या मनाला विचारा की या जगामध्ये सुखी कोण आहे, की ज्याचा देह अहंकार संपूर्णपणे नष्ट झालेला आहे आणि जो प्रत्येक परिस्थितीमध्ये सदैव भगवंताचं स्मरण करतो आणि आलेल्या परिस्थितीला सामोरं जाऊन यापासून मुक्त असतो, तोच खरा सुखी आहे. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.